नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र कृषिभूषण प्रल्हाद शिवाजीराव गवारे पाटील या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना अनेक अनुभव येतात आणि यावर्षी आपण दरवर्षीच हवामान आधारित शेती करण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, यावर्षी जास्तीत जास्त थंडी पडण्याचा अंदाज होता, त्यामुळे दरवर्षीच्या तुलनेत आपण यावर्षी वेलवर्गीय पिकांची दरवर्षी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात लागवड असते, परंतु जास्त थंडी असल्याकारणाने यावर्षी आपण वेलवर्गीय पिकं न निवडता जे की वातावरणाला अनुकूल असे पिके घ्यावीत या हिशोबाने आपण आपल्या क्षेत्रावरती 2.5 एकरवरती बटाटा पिकाची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता या बटाट्याची लागवड आपण अशा पद्धतीने केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण योग्य व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पहा की हा जो बटाटा आहे याची जी उंची आहे साधारण 2 ते 2.5 फुटापर्यंत झाडांची उंची झालेली आहे आणि आपण त्याच पद्धतीने बेड देखील जवळपास 1.5 फूट उंचीपर्यंत केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, याचं कीड रोग व्यवस्थापन, खत व्यवस्थापन हे देखील योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी जास्त थंडी असल्यामुळे उत्पादन देखील चांगल्या पद्धतीने येण्याचे चान्सेस आहेत. शेतकरी मित्रांनो, बटाटा पिकामध्ये काय समस्या असतात? सगळ्यात महत्त्वाच्या त्यामध्ये करपा, तसेच भुरी, तसेच थ्रिप्स, लाल कोळी यासारखे कीड रोग देखील मोठ्या प्रमाणात येत असतात. तर याचे नियंत्रण वेळोवेळी आपण योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कीड व रोगाचा प्रादुर्भाव ओळखूनच जर स्प्रे केला तर निश्चित मोठ्या प्रमाणात उत्पादनात वाढ होते, त्याचबरोबर खर्चात देखील मोठी बचत होते. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय सुंदररित्या आज जवळपास 40 दिवस होत आले या प्लॉटला आणि फूल देखील मोठ्या प्रमाणात लागण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, करप्याचं नियंत्रण, भुरीचं नियंत्रण, त्याचबरोबर इतर काही किडींचं नियंत्रण हे योग्य पद्धतीने जर आपण केलं तर निश्चित आपल्याला या पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळते. थंडी जास्त असल्याकारणाने यावर्षी या कीड रोगाचा प्रादुर्भाव तेवढा असा मोठ्या प्रमाणात आपल्या भागात झाला नाही, परंतु थंडीमध्ये वातावरणात जर बदल होत असेल, सारखं कधी गरमी कधी थंडी, तर अशा वेळेस या कीड रोगाचा प्रादुर्भाव या पिकावर मोठ्या प्रमाणात होतो. त्यावेळेस आपण रासायनिक तसेच जैविक कीड नियंत्रणाचा वापर करून हे पीक अतिशय सुंदररित्या घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर या पिकाला अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणात गरज असते. जवळपास देशामध्ये या पिकाची सगळ्यात मोठ्या प्रमाणात लागवड होते. याची सगळ्यात मोठ्या लागवड ही उत्तर भारतात होत असते. उत्तर भारतात याची लागवड मोठ्या प्रमाणात होते. तसेच त्या ठिकाणी या पिकासाठी वातावरण पूर्ण अनुकूल आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी या ठिकाणी लावलं आहे याचं कारण की आपल्याकडे थंडीचा परिणाम हा जास्त होणार होता, त्यामुळेच या पिकाची आपण निवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानाच्या आधारित जर आपण देखील अशा पद्धतीने लागवडीत केल्या तर निश्चित आपल्याला फायदा होणार आहे. तुम्हाला असेच आमचे नवनवीन प्रयोग पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.